नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा इंट्रो आणि मी स्वागत करतो तुमचं Yojana Update चॅनलवरती. आज आपण एक मोठी बातमी घेऊन आलो आहोत. RRB NTPC भरती 2025 ची जाहिरात निघाली आहे आणि यात तब्बल 8,800 पेक्षा जास्त पदांची भरती होणार आहे. तर चला पाहूया या भरतीसाठी संपूर्ण माहिती, पात्रता, पदसंख्या, अर्ज प्रक्रिया आणि शेवटच्या तारखा. ही भरती आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड RRB कडून नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीज म्हणजेच NTPC अंतर्गत. ही CEN क्रमांक 6/2025 आणि 7/2025 अंतर्गत जाहिरात आहे. म्हणजेच तांत्रिक शिक्षण नसलेल्या विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. एकूण पदसंख्या आहे 8,868. ती खालीलप्रमाणे विभागली गेली आहे. ग्रॅज्युएट पदांसाठी 5,810 पदे आहेत. त्यामध्ये चीफ कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरसाठी 161 पदे, स्टेशन मास्टरसाठी 615 पदे, गुड्स ट्रेन मॅनेजरसाठी 3,416 पदे, ज्युनियर अकाउंट्स असिस्टंटसाठी 921 पदे, सिनियर क्लर्क कम टायपिस्टसाठी 638 पदे. अंडर ग्रॅज्युएट पदांसाठी एकूण 3,058 पदे आहेत. कमर्शियल कम तिकीट क्लर्क 2,424 पदे, अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्टसाठी 394 पदे, ज्युनियर क्लर्क कम टायपिस्टसाठी 163 पदे, तर ट्रेन क्लर्कसाठी 77 पदे. तर मित्रांनो, रेल्वे नोकरीचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी ही एक मोठी संधी आहे. आता पाहूया पात्रता आणि वयोमर्यादा. ग्रॅज्युएट पदांसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आवश्यक आहे. ग्रॅज्युएट पदांसाठी 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, किमान 50% गुणांसह. काही पदांसाठी टायपिंग ज्ञान म्हणजेच इंग्रजी किंवा हिंदी आवश्यक आहे. वयोमर्यादा बघायची झाली तर किमान 18 वर्षे व कमाल 33 वर्षे. 1 जानेवारी 2026 पर्यंत तुमचं कमीत कमी 18 वर्षे तरी पूर्ण झाले पाहिजे. राखीव प्रवर्गासाठी सवलत आहे. OBCसाठी 3 वर्षे, SC STसाठी 5 वर्षे. आणि नोकरीचे ठिकाण जे आहे ते संपूर्ण भारतभर असणार आहे. अर्ज शुल्काची जर का गोष्ट करायची झाली तर सामान्य OBC किंवा EWS प्रवर्गासाठी 500 रुपये, SC ST महिला किंवा एक्स सर्व्हिसमॅनसाठी 250 रुपये. महत्त्वाच्या तारखा लक्षात ठेवा. ग्रॅज्युएट पदांसाठी अर्जाची शेवटची तारीख 20 नोव्हेंबर 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत. अंडर ग्रॅज्युएट पदांसाठी शेवटची तारीख 27 नोव्हेंबर 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत. परीक्षेचे दिनांक लवकरच अधिकृत वेबसाईटवर जाहीर होईल. परीक्षेचे दिनांक तुम्हाला खाली दिलेल्या वेबसाईटवर जाहीर होणार आहे. अर्ज प्रक्रिया, अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. त्यासाठी अधिकृत RRB वेबसाईटला भेट द्या आणि सूचना काळजीपूर्वक वाचा. काही सामान्य प्रश्नांचं उत्तर पटकन बघूया. भरतीचं नाव काय आहे? RRB NTPC भरती 2025. एकूण पद किती आहेत? 8,868. पात्रता काय असणार आहे? पदवी किंवा 12वी, तेही 50% गुणांच्या पुढे. वयोमर्यादा काय असणार आहे? 18 वर्षे ते 33 वर्ष. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतभर.
आणि त्याचे फीस काय असणार आहे? 500 रुपये सामान्य वर्गासाठी आणि 250 रुपये राखीव प्रवर्गासाठी. शेवटची तारीख किती आहे? 20 आणि 27 नोव्हेंबर 2025. आता ही भरती खास का आहे? कारण ही देशभरातील मोठी भरती आहे. पदसंख्या ही मोठी असल्याने निवडीची शक्यता जास्त. तांत्रिक पार्श्वभूमी नसतानाही पात्रता मिळेल. टायपिंग कौशल्य असेल तर आणखी फायदा. आता या भरतीसाठी आपण काय तयारी करायला पाहिजे? तुमची शैक्षणिक प्रमाणपत्र तपासा, टायपिंग प्रॅक्टिस सुरू करा, फोटो, सही, ओळखपत्र तयार ठेवा. शेवटच्या तारखेपूर्वी अर्ज पूर्ण करा. तर मित्रांनो, ही होती RRB NTPC भरती 2025ची संपूर्ण माहिती. जर व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा, तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज करणार आहात. तुमच्या अर्ज आणि तयारीसाठी शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.